भारताची लेक सुखरूप अंतराळातून परतली अशा प्रकारच्या पोस्ट आपण सध्या बऱ्याच ठिकाणी पाहतोय. का काय तर नासाचे अंतराळवीर बुच विल्मोर आणि sunita williams हे दोघे बुधवारी म्हणजेच 19 मार्चला पृथ्वीवर सुखरूप परतले. त्यांना घेऊन आलेलं नासाचं कॅप्सूल फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर यशस्वीपणे उतरलं. अवघ्या 8 दिवसांसाठी गेलेल्या या दोघांना जवळपास 9 महिने अंतराळातील इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर राहावं लागलं. दरम्यान दोघे सुखरूप परतल्याबद्दल जगभरातून आनंद व्यक्त केला जातोय आणि हा आनंद अमेरिकेपेक्षा जास्त भारतात व्यक्त केला जातोय असं म्हणायला हरकत नाही. पण मग sunita williams यांचं सुनीता हे नाव सोडलं तर त्यांचा भारताशी काय संबंध? भारताबद्दल आणि आपल्या संस्कृतीबद्दल त्यांना नक्की काय वाटतं? आणि sunita williams परतल्यावर भारतातल्या एका गावात महाआरती झाली. आता ते गाव नेमकं कोणतं आणि एकूणच sunita williams यांचा भारत संबंध जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. sunita williams अंतराळात जाताना सोबत समोसा आणि भगवत गीता घेऊन गेल्या होत्या, त्याची खूप चर्चा झाली होती. त्या बाबतीत बोलताना sunita williams म्हणाल्या होत्या, मी सोबत समोसा आणि भगवत गीता नेण्याचं कारण म्हणजे त्या गोष्टी माझ्यासाठी खास आहेत. माझ्या वडिलांनी मला दिलेली भेट आहेत. मीही इतरांसारखीच आहे हे दाखवण्याचा या माध्यमातून हा प्रयत्न आहे. त्यामुळे माणसाच्या आतमध्ये एक हे भारतीय बीज असतं ना, ते कधीही मरगळत नाही, मग माणूस अमेरिकेत जन्मलेला असला तरी सुद्धा. जेव्हा बुधवारी पहाटे sunita williams आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर, निक हेग व अलेक्झांडर गोर्बुनोव हे सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले, यानंतर विल्यम्स यांच्या गावी मोठा जल्लोष करण्यात आला. त्यांच्या परतीनंतर झुलासन गावात आरती आणि प्रार्थना करण्यात आली. गावची लेक सुरक्षित परतल्याबद्दल ईश्वराचे आभार मानण्यात आले. त्याचबरोबर आसपासच्या गावातही लोकांनी जल्लोष केला. मेहसाणामध्येही नागरिकांनी आनंद साजरा केला. हो, हेच आहे sunita williams यांचं गाव. sunita williams यांचे वडील दीपक पांड्या मूळचे गुजरातच्या अहमदाबादमधल्या मेहसाणा जिल्ह्यातील झुलासन गावचे रहिवासी होते. डॉक्टर असलेले दीपक पांड्या यांनी त्यांचं वैद्यकीय शिक्षण अहमदाबादमध्ये पूर्ण केलं. 1953 मध्ये गुजरात विद्यापीठातून इंटरमिडिएट सायन्स पूर्ण केल्यानंतर त्यांनी 1957 मध्ये MD ची पदवी मिळवली आणि पुढच्या वैद्यकीय प्रशिक्षण घेण्यासाठी अमेरिकेत गेले. दीपक यांचे भाऊ अमेरिकेतच होते. त्यांच्यासोबत नंतर दीपक सुद्धा त्या ठिकाणीच गेले. 2 वर्ष त्या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात सेवा बजावल्यानंतर पुन्हा भारतात यायचं असं ठरवून दीपक पांड्या अमेरिकेला गेले होते, पण तसं काही झालं नाही. त्यांनी 1964 मध्ये केस वेस्टर्न रिझर्व्ह युनिव्हर्सिटीच्या शरीरशास्त्र विभागात पोस्ट डॉक्टरल फेलो म्हणून काम केलं. पुढे त्यांनी देशातील अनेक रुग्णालयं आणि संशोधन संस्थांमध्ये सुद्धा काम केलं.
अमेरिकेत गेल्यानंतर दीपक पांड्या यांची बोनी झोलोकर यांच्याशी मैत्री झाली. पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्या दोघांनी लग्न केलं. त्यानंतर दीपक पांड्या अमेरिकेतच स्थायिक झाले. दीपक आणि बोनी यांना जय, दीना आणि सुनीता अशी 3 मुलं झाली. 19 सप्टेंबर 1965 रोजी अमेरिकेच्या ओहियोमध्ये सुनीता विल्यम्स यांचा जन्म झाला. सुनीता सर्वात लहान होत्या. दीपक हिंदू आणि आई कॅथलिक असल्यानं घरात संमिश्र वातावरण आणि सर्व धर्मांप्रती आदर करण्याची शिकवण त्यांना लहानपणापासूनच मिळाली. मुलांना रामायण, महाभारतातील कथा ऐकवत असत. त्यांनी भारतीय संस्कृतीशी नाळ ठेवली आणि म्हणूनच की काय, सुनीता जाताना त्यांच्यासोबत आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रात गणेशाची मूर्ती घेऊन गेल्या होत्या. त्यांनी तिथून अंतराळ केंद्रावर गणेशाचं एक छायाचित्र सुद्धा पाठवलं होतं. सोबतच भगवद्गीता आणि समोसे घेऊन गेल्याची माहिती सुद्धा आहे. आता यावरून आपल्याला एवढं लक्षात तर नक्कीच येतं की sunita williams यांचा भारताशी तसा काही संबंध नसला तरी त्यांचे वडील सुरुवातीच्या काळात भारतात राहायचे आणि त्यांचे अनेक नातेवाईक सध्या सुद्धा भारतातच असतात. आता इथे एक महत्त्वाचं सांगावंसं वाटतं, ते म्हणजे सुनीता यांनी मायकल जे विल्यम्स यांच्याशी लग्न केल्यामुळे आपण त्यांचं आडनाव हे नेहमीच sunita williams म्हणून ऐकत असलो तरी सुद्धा त्यांच्या वडिलांचं आडनाव हे पांड्या आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आणि भारतीय वंशाची अशी बरीच लोकं आहेत आज ज्यांनी इंटरनॅशनल लेवलवरती नाव कमावलंय, त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.